गण गण गणात बोते गजानन महाराजांच्या 146वा प्रकट दिन. आज रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी गजानन महाराज प्रकट दिन साजरा केला जात आहे. यंदा श्री संत गजानन महाराज यांच्या 146वा प्रकट दिन आहे. 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी ऐन तारुण्यात ते शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबरावस्थेत दृष्टीस पडले. अन्न हे पूर्ण ब्रह्म दाखवीत शेगाव ग्रामी माध्यान्ह वेळी प्रगट झाले. भक्तांना वेळोवेळी सात मार्ग दाखवत भक्तांना विठ्ठल दर्शन घडविले. शेगाव निवासी श्री संत गजानन महाराजांना श्री दत्तगुरूंचे तिसरे रूप म्हणूनही ओळखले जाते. सद्गुरू अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे सद्गुरू होते. श्री गजानन महाराज प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शेगाव येथून श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जातात. अनेक ठिकाणी गणगणात नामाचा गजर, अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणात प्रकट दिन सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या दिवशी शेगावच्या गजानन मंदिरात लाखो भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते.